मी डॉक्टर सुनील शेवाळे, फिजिशियन, जुन्नर. विलास विठोबा लांडे हे भोसरीचे प्रथम आमदार, एक अतिशय सामान्य नागरिक, परंतु जनमानसांच्या प्रश्नांची जाणीव आणि ती जाणीव लोकांच्या ज्या निरनिराळ्या प्रकारच्या मागण्या आहेत त्या पूर्णत्वाला नेण्याची एक सक्षमता असलेला एक कार्यकर्ता, पुढारी आणि नेता असा त्याचा सगळा प्रवास मी जवळून बघितला आहे. अपक्ष म्हणून निवडून आलेले विलास लांडे त्या काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर झाले. नुसतेच महापौर झाले नाही, तर एक सबंध भारतातील आर्थिकदृष्ट्या अतिशय समृद्ध आणि संपन्न असलेल्या महानगरपालिकेचं त्यांनी प्रथम नेतृत्व केलं आणि तिथून त्यांचा खरा राजकीय जीवनाचा प्रवास चालू झाला. भोसरीचे प्रथम आमदार ते झाले आणि भोसरी विधानसभा मतदारसंघाचा संपूर्ण कायापालट केला. राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असे असंख्य आयाम, असंख्य पैलू, असंख्य रंग असलेले हे बहुरंगी आणि बहुआयामी व्यक्तिमत्व. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून भोसरीमध्ये छोटंसं रेशनिंगचं दुकान चालवत असतानाची आमची शाळे कॉलेजमधली मैत्री, समाजातील दलित, शोषित, पीडित, उपेक्षित विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे व्यावसायिक, नोकरदार आणि गोरगरीब सगळ्यांशी मैत्रीची भावना जपणारा आणि सगळ्यांना आपला मित्र वाटणारा असं त्याच्या व्यक्तिमत्वात असलेली जी जादू आहे, त्या जादूमुळं संपूर्ण पुणे जिल्ह्यावर त्यांनी गारूड केलं आणि ह्या त्यांच्या अजातशत्रू असलेल्या व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची जी संधी मिळाली त्याचा पुरेपूर त्यांनी उपयोग समाजासाठी करून दिला. आणि आज त्यांच्या ह्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त 1 जून हा त्यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शतायुषी आयुष्य लाभो, उत्तम आयु आरोग्य लाभो आणि सर्व प्रकारची सुख, समृद्धी आणि संपन्नता त्यांच्या जीवनात प्रवेश करो. त्यांचे चिरंजीव सुद्धा राजकारणात आहेत, वहिनी सुद्धा राजकारणात आहेत. ह्या सर्व मंडळींनी खऱ्या अर्थाने भोसरी विधानसभा मतदारसंघाची आपलं घर आणि आपलं कुटुंब म्हणून जी सेवा केली त्याची पावती सुद्धा समाजाने त्यांना वारंवार दिलेली आहे. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा चिंतून मी या ठिकाणी थांबतो.